नवीन Vlog मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गाईस तुम्ही पाहू शकता आम्ही बाईकवर निघालो, तर आता आम्ही चाललेलो आहे इगतपुरी, इगतपुरीवरून त्र्यंबकेश्वर असा आमचा प्रवास असणार आहे. आता सध्या आम्ही वाशाला रोडला आलेलो आहोत. आता इथून पुढे डायरेक्ट कसारा, कसाऱ्यावरून घाटनदेवी, इगतपुरी आणि मग त्र्यंबकेश्वर. तुम्ही इथे मागे बॅकग्राऊंड इथे पाहू शकता, जंगल इथे पूर्ण जंगलच आहे. या रस्त्याला आतमध्ये येताना पूर्ण चेंज चेंज होते. आणि माझ्या जोडीला आहे सध्या निखिल. तर आता आपण इथे अर्ध्या तासानंतर इथे घाटनदेवीला पोहोचलेलो आहोत. आणि तुम्ही पाहू शकता इथे हे जे मागे मंदिर आहे इथे देवी बसलेली आहे. तर इथे जे काही घटस्थापना होते, तर इथे जी काही देवी आहे देवी या मंदिरामध्ये बसलेली आहे. आणि हा त्याचा परिसर आहे. आणि हे निखिल शेठ, हे शेठ आहेत <laughs> निखिल शेठ. आणि इकडे यात्रा भरलेली आहे, संपूर्ण यात्रा भरलेली आहे. कोणाला यायचं असेल तर येऊ शकता. ज्यावेळेस देवी बसते, देवींच्या प्रेडमध्ये इथे यात्रा भरली भरली जाते. पावसाळ्यामध्ये यात्रा असते इथे. जे काही देवी बसतात, देवी घटी बसतात त्यावेळेस इथे यात्रा भरते. आणि आता आपण इथे इथे बसण्याची जागा इथे आलेलो आहे. आता इथून पुढे आपण घोटी घोटीला जाणार आहे. घोटीला थोडा स्टॉप घेणार आहेत आणि त्याच्यानंतर सरळ आपण त्र्यंबकेश्वरला निघणार आहोत. तर हा तुम्ही संपूर्ण व्ह्यू पाहू शकता. आणि इथे मंदिर आहे. आम्ही सध्या घोटीमध्ये पोहोचलेलो आहोत. तर इथे घोटीमध्ये नाश्ता केलाय, नाश्ता करून झालेला आहे. आणि आता आम्ही सरळ निघालो त्र्यंबकेश्वरला. तर पाहू शकता घोटीचा व्ह्यू आहे. आणि निखिल गाडी चालवतोय. तुम्ही बॅकग्राऊंडला पाहत असाल, हा संपूर्ण घोटीचा व्ह्यू आहे, घोटी मार्केट आहे. आणि इथून आम्ही आता पुढे छोटा रोड असणार आहे. काय काय असणार आहे, काय काय नाही आहे, सर्व आपण अपडेट देणार आहोत. सर्व प्रकारचे मोठे हॉस्पिटल आहे, चांगले चांगले हॉस्पिटल इथे. इथून त्र्यंबकेश्वर चाळीस किलोमीटर असणार आहे, तर आपल्याला चाळीस किलोमीटरच्या अंतर कापून जायचं आहे. आणि हा जो काही व्ह्यू पाहतात हा वाकी धरणाचा व्ह्यू आहे. पाहू शकता किती सुंदर असा व्ह्यू, खूप मोठा असा पसरलेला वाकी धरण आहे. आता आम्ही इथे त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलेलो आहोत. सध्या इथे मार्केट आहे, या मार्केटमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. टिकला टीका लावायला सांगत होता, इथे पाहू शकता. आणि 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 इथे मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता त्र्यंबकेश्वर, इथे मागच्या साईडला मंदिर आहे. आणि हे संपूर्ण मार्केट आहे आणि हा इकडे मंदिर आहे. आता इथे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आपण जाणार आहोत, किंवा तिकडे एक कृष्ण कुंज आहे, ते कुंड कुंडावर जाणार आणि मग दर्शन घेणार. दोन्ही केक करणार आहोत आपण. बाकीचं आपण पुढे पाहूया. तर आता आपण दर्शनासाठी चाललेलो आहे. तर दर्शनासाठी एंट्री आहे इकडे. आता ही जे काही दर्शनासाठी सध्या तरी गर्दी नाही वाटत. आता आम्ही सध्या चालत चाललो. हा संपूर्ण व्ह्यू आहे मंदिराच्या आतमध्ये दर्शन घेण्यासाठी जाण्यासाठी आहे. पुढे बघू किती गर्दी आहे, पुढे मोबाईल अलाउड आहे की नाही ते पण समजेल आपल्याला.
तर हे जेवढं काही दिसतंय हे सर्कल करून आपल्याला फिरत फिरत जावं लागणार आहे. हो ना रे, गेट खोलला असतं सरळ गेलो असतो. लॉक लावलाय ना रे. इथून पुढे शूटिंगला परमिशन आहे का नाही ते बघायला लागेल. मला वाटतं शक्यतो नसू शकते. गेट पास करून आलेलो होतो आपण. आता मेन मंदिराच्या जे काही दर्शन घेण्यासाठी प्रवेशद्वार आहे तिथे आपण जाणार आहोत. अरे ते इकडून आले ना व्ही आय पी तिकीट्स, ते हा आतमधला एंट्री. इकडे ना मासे आहेत त्या साईडला.
त्याच्यामध्ये ते गाड्या टाकून मुलांचे फोटो काढतात, सगळ्यांचे काढतात, स्वतः पण काढतात. खूप हौशेने ते पण ते सरळ.
बघूयात आता किती उशीर लागतोय, किती टाइम लागतोय. आता इथे थोडं थांबलेलो आहे, वेट करावं लागतंय. हळू हळू हळूहळू पुढे जावं लागतंय. तर पहिल्यांदा तिथे नंदीचं दर्शन होतंय.
हा बेल बघ कसं ते वेरळच आहे ना.
सो फायनली दर्शन घेऊन निघालेलो आहेत. गर्दी नव्हती त्यामुळे लगेच दर्शन भेटलं, टाईम लागलेला नाही. कारण कधी कधी गर्दी नसते, कधी कधी खूप गर्दी असते. आम्ही फायनली दर्शन घेऊन निघालेलो आहोत. आणि ही जे काही एक्झिटची एक्झिटची एंट्री आहे ती एक्झिटची एंट्री इथून आहे. आणि हा जो काही मंदिर दिसतोय हा मंदिर आहे आणि हा मंदिराचा परिसर आहे संपूर्ण. आता अजून काही बरेच ठिकाणी इथले फिरणार आहोत आणि इथले ठिकाणी फिरून झाल्यानंतर आपण पुढे रिटर्न घरी जाणार आहोत. रिटर्न घरी जाताना पुन्हा एकदा घाटांदेवीच्या तिथं थांबणार आहोत.
जाऊ नको राय जायला माझ्याकडे मोबाईल नाही.
तर आता आम्ही एक्झिट करत आहोत, बाहेर निघत आहोत. बाहेर निघताना इकडून गेट आहे बाहेर निघण्यासाठी आणि इथे मागच्या साईडला इथे ट्रस्ट आहे, इथे पाहू शकता त्र्यंबकेश्वर कार्यालय ट्रस्ट आहे.
बरं वाटतंय.
आता साहेब दमलेले आहेत,
डोंगर बिंगर एक नंबर दिसतो. इथून फोटो काढ ना एक फोटो असा म्हणजे एक सीन.
निखिल साहेब दमलेले आहेत. स्ट्रेचरवर बसू का? आणि ह्या साईडला बॅकला एक्झिट आहे. आता आपण जिथे चपला काढले होते ते चपला घ्यायला चाललेले आहेत. दर्शन घेऊन झालेलं आहे. चपला घेऊन आपण तिकडे कुंडाकडे जाणार आहोत. कुंडावर जाऊन आपण थोडंसं पाहणार आहोत काय आहे कसं आहे आणि मग अजून काही ठिकाणं असतील ते पाहू आणि मग घरी डायरेक्ट घरी निघू. स्टँडजवळ आलेलो आहोत आपण. चपला घेऊन आपण पुढे निघणार आहोत. तर इथे आपण चपला घेऊयात. तर आपण इथे कुंडाजवळ पोहोचलेलो आहोत. मला वाटलं बैल आहे का, हे काय बैलच वाटतोय.
तर आपण इथे कुंडाजवळ पोहोचलेलो आहोत. पाहू शकता हा कुंड आहे, तीर्थराज कुशावर्त. इकडे हनुमान मंदिर आहे. हे ठेवू ना काढून. इथे प्रत्येक जो येणारा माणूस इथे कुंडामध्ये स्नान करतो आणि स्नान केल्यानंतर दर्शनासाठी जातो किंवा काय तसेच दर्शनासाठी जातात. पण प्रत्येक बाहेरून येणारा माणूस असेल किंवा कोणी असेल तर इथे स्नान केल्याशिवाय किंवा हातपाय धुतल्याशिवाय जात नाही. आता कुंडावरून आल्यानंतर इथे निवृत्ती महाराजांच्या मंदिर आहे, ते मंदिर बनवायला घेतलंय. तिथे मंदिर मंदिराजवळ दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तर इथे मंदिरामध्ये दर्शन घेऊया आणि मग डायरेक्ट निघूयात घरी. अशा प्रकारे व्ह्यू आहे. हे जे काय पाहत आहात हे मागे हे मागे निवृत्ती महाराजांचं मंदिर आहे. आत्ताच बनवायला इथे पाहू शकता काम चालू आहे, अजून काम पूर्ण झालेलं नाही आहे. तुम्ही इथे मागे पाहत आहात हा जो मागचा व्ह्यू आहे, हा मागचा व्ह्यू जो ब्रह्मगिरी आणि गंगाद्वारला जातो रस्ता, आणि वरती जी पाहता ती ब्रह्मगिरी आहे. तर ब्रह्मगिरीवर जाण्यासाठी दोन अडीच तास तरी लागतात, कमीत कमी दोन तास तरी लागतात, किंवा ज जसं तुम्ही स्लो गेलं तर तीन तास लागतात. तर मागच्या वेळेस गेलेलो होतो आम्ही, त्यामुळे आत्ता काही आम्ही जात नाही. तर वरती गेल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे असं वातावरण असतं आणि एकदम व्ह्यूही चांगला आहे. नक्की आवश्यक भेट द्या तिथे. इकडे आणि तिथूनच वरती गेल्यानंतर उजव्या साईडला उजव्या साईडला गंगाद्वार आहे. गंगाद्वारला गेलेलो नाही आहेत, पण नेक्स्ट टाईम हिवाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये नक्की जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.